चला, लवकर चला. थांबा चला चला.
चुकीचं आहे. नाही नाही, ते चुकीचं आहे. तुम्ही जबानी दाखवली.
चला चला, आमच्या
थांबा ना, थांबा ना, मी काय करायले का? बसले ना शांत.
हा, चला, स्टार्ट आपलं, स्टार्ट. आपलं काम बंद नाही पाडायचं.
ते आता काय इथं हे करायले, बसा, थांबा 2 मिनिटं.
नाही, आमचं काम आहे ते आता. सॉरी, त्याला काहीच करू शकत नाही मी तरी.
हॅलो.
I am sorry, I am extremely sorry. मी काहीच करू शकत नाही.
4 महिन्यापासून मी या प्रकरणाचा पाठपुरावा करते. 4 महिने झाले.
हां.
एक लेडीज डिलिव्हरीच्या ह्याच्यामध्ये एक्सपायर झाले डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे.
ऑफिस संपलं मी.
हे प्रकरण काय होतं आणि कोणती लेडीज आहे ती?
हां, प्रेसचा
छाया गणेश पांचाळ, आंबील वडगाव.
कॅन्सल आहे म्हणून.
ती महिला 13 एप्रिल रोजी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं
नाही नाही, प्रेस नाही, पण ते बाकी आले नाहीत ना.
कोणी येणार नाही तर काही शंभर सोडून.
आणि तिचे अतिरक्तस्राव झाला.
कार्यक्रम चालू आहे ना आतमध्ये.
डॉक्टरांना नातेवाईकांनी हलगर्जीपणामुळं रक्तस्राव व्हायला म्हणून त्यांनी सांगितलं, कळवलं वारंवार, परंतु डॉक्टरांनी लक्ष नाही दिलं.
पत्रकार समोर कार्यक्रम
आज एक दीड 4 महिन्याचं लेकरू वनवासी झाले, 3 महिन्याची मुलगी वनवासी झाली.
हॅलो.
आज त्या कुटुंबावर संकटाचा डोंगर कोसळला.
मग ट्रायपॉड मागून घेऊ का? ट्रायपॉड मागून घेऊ का?
एका माणसाने बायको गमावली, 2
घ्यायचं का आपल्याला?
तुम्ही सांगा.
लेकरांनी आई गमावली.
ऑफिस संपला.
आज 4 महिने झाला पांचाळ परिवार तो न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आज आम्ही 4 महिने झाला शासन दरबारी पाठपुरावा करतोय त्या प्रकरणाचा.
बाईक.
4 तारखेला आम्ही सोमवारी आंदोलन केलं ह्या बारेमध्ये.
चांगलं आहे ना ऑफिसला.
आज SP साहेबापासून कलेक्टर साहेब, मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्री, उपसंचालक लातूर यांनापर्यंत आम्ही पाठपुरावा केला, पत्रव्यवहार. आम्हाला न्याय भेटलेला नाही त्या महिलेला अजून. आज मी निवेदन द्यायला आले तर मला काल 3 तास नजरकैदेमध्ये ठेवलं कलेक्टर ऑफिसला, पोलीस चौकीला. आमचे प्रश्न मांडायला आम्हाला वेळ देत नाही, तर आमच्यावर गुन्हे दाखल करण म्हणून असे आमच्याला धमकी देतात. आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न व्हायला लागला.